या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले सर्व माननीय सदस्य, पाहुणे, कार्यकर्ते, मित्रांनो, अत्यंत महत्त्वाची ही सभा आहे, ज्यासाठी योगेश दुधपचारे यांनी मागील सात आठ आठ वर्षापासून परिश्रम घेऊन अभ्यास करून आणि ते पुस्तक लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. कारण पुस्तकं प्रकाशित झाल्यानं लोकांपर्यंत विचार पाठवण्याचं एक माध्यम निर्माण झालं. ते जर झालं नसतं तर लोकांपर्यंत हा जो आरक्षणाचा मुद्दा आहे तो तो अख्ख्या महाराष्ट्रामध्ये पोहोचला नसता. त्याच्यामुळं ती मांडणी करणे अत्यंत महत्त्वाचं होतं, कारण या भंडारा जिल्ह्यामध्ये ज्या पद्धतीने या समाजाचा, या समूहाचा विकास झाला आणि त्या विकासाच्या स्तरांमध्ये जी मांडणी नेमकी करण्याची होती ती प्राध्यापक योगेश दुधपचारे यांनी त्या पुस्तकामध्ये योग्य मांडणी केलेली आहे. आणि त्याचं मूर्त स्वरूप मला असं वाटतं की आज पहिल्यांदा दिसते, कारण ह्या चर्चा, आरक्षणाच्या चर्चा ह्या महाराष्ट्राच्या अन्य विभागामध्ये सुद्धा झाल्या. वास्तविक पाहता हे पुस्तक तयार करत असताना माझ्या बरेचदा योगेश दुधपचारे यांच्याशी चर्चा झाल्या, प्रत्येक विषयावर चर्चा झाल्या, या संदर्भात प्रत्येक चॅप्टरवर या चर्चा झाल्या आणि नेमकी मांडणी कशी करायची, कारण एस सी आरक्षण हे संपूर्ण महाराष्ट्राला मिळू शकतं का, हा पहिला विचार होता की तेव्हा योगेश दुधपचारे यांनी सुद्धा मान्य केलं की संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये एस सीच्या आरक्षणाची मांडणी आपण करू शकत नाही, कारण अशा प्रकारचे पुरावे या राज्यामध्ये म्हणजे जुने जे गॅजेटियर आहेत किंवा रिपोर्ट्स आहेत त्या रिपोर्ट्समध्ये कुठेही अशी मांडणी नाही आहे. त्याच्यामुळे एकोणीसशे एकतीसच्या जनगणनेचा आधार घेऊन आणि एकोणीसशे पस्तीसचा जो कायदा आहे त्या कायद्यातल्या तरतुदी आणि त्या तरतुदीच्या अनुषंगाने जी मांडणी केलेली आहे ती अत्यंत योग्य मांडणी आहे अशी मी इथं हमी देतो. त्याचं कारण असं की हा समूह मोठ्या प्रमाणामध्ये तेव्हाही मागासलेला होता आणि आता आम्ही जे सर्वेक्षण केलंय आता दोन हजार तेवीस एक सप्टेंबर दोन हजार तेवीस पासून जे सहा ते आठ महिने आता झाले, या आरक्षणा या सर्वेक्षणाच्या माध्यमातून जी आम्हाला मागासलेल्या समाजाची अनुभूती दिसते आहे त्याचं मूर्त स्वरूप या सर्वेक्षणातनं लवकरच दिसेल तुम्हाला. कारण हे सर्वेक्षण करण्यात मला असं वाटते संजीव भुरे आहेत का इथं माहित नाही आहे, कारण या या सर्वेक्षणा सर्वेक्षण करण्यासंदर्भात मुख्य सूत्रधार जो आहे तो संजीव भुरे आहे. याच्याशी मी बरेचदा चर्चा केल्या की नेमकं आपण काय केलं पाहिजे. ते म्हणाले की नाही, आपण भंडारा जिल्ह्याचा करूया. भंडारा जिल्हा म्हणजे हा मूळचा जिल्हा भंडारा जिल्हा असला तरी गोंदिया जिल्हा हा त्याच्यात समावेश आहे. त्याच्यामुळे आपण दोन जिल्ह्याचा विचार करूया, पायलट प्रोजेक्ट म्हणून आपण करूया. जेव्हा आम्ही हा विचार केला की नाही आपण दोन जिल्ह्याचा करूया, तेव्हा चंद्रपूर जिल्ह्याचे काही लोक म्हणायला लागले की बाबा रे आम्ही ढिवर नाहीत का, आम्हाला तुम्ही कसं मोकळे सोडता, आम्हाला कसं वंचित ठेवता या सगळ्या सर्वेक्षणातून. तेव्हा मग आपण हा विचार केला की गोंदिया, भंडारा आणि चंद्रपूर आणि गडचिरोली चार जिल्ह्याचा विचार करूया. तेव्हा आमच्या अपेक्षा ज्या होत्या आणि मर्यादा होत्या सर्वेक्षण करण्याच्या, कारण आमच्याकडे लिमिटेड रिसोर्सेस होते, माणसं कमी होते, कार्यकर्ते होते, सहा जिल्ह्यामध्ये कार्यकर्ते होते आणि त्यांचं असं म्हणणं झालं की आपण सर्वांनी मिळून आपापल्या क्षेत्रामधले जेवढे कार्यकर्ते आहेत ते सर्व मदत करूया. आणि हे सर्वेक्षण आज एक सप्टेंबर पासून झालेलं सर्वेक्षण हे फरवरीच्या अखेर अखेरपर्यंत हे चाललं. जवळजवळ विदर्भामध्ये सहा जिल्हे आहेत, त्या सहा जिल्ह्यात त्रेसष्ट तालुके आहेत आणि या त्रेसष्ट तालुक्यापैकी एकतीस तालुके आम्ही कव्हर केले या सर्वेक्षणामध्ये. याच्यातले एकशे पंच्याहत्तर गावं आणि प्रत्येक गावातले कमीत कमी पाच ते दहा कुटुंब घेण्याचा सर्वेक्षण करण्याचा आम्ही प्रयत्न केला. जवळजवळ सतराशेच्या आसपास कुटुंबाचं सर्वेक्षण केलेलं आहे. त्याचे रिपोर्ट्स तयार झालेले आहेत. हा रिपोर्ट या महिन्याच्या किंवा पुढच्या महिन्यात आम्ही प्रकाशित करत आहोत. या काही ठळक मुद्दे मी इथे मांडू इच्छितो, कारण आरक्षणासंदर्भातले हे जे मुद्दे आहेत अत्यंत महत्वाचे आहेत. कारण समुदाय हा अत्यंत मागासलेला आहे अन्य समुदायाच्या तुलनेमध्ये. जसं भंडारा, वर्धा शिक्षणाचं प्रमाण चांगलं आहे, सरकारच्या ज्या सवलती आहेत, ज्या योजना आहेत, त्या योजना घेण्यामध्येही हे दोन जिल्हे समोर आहेत. आणि सरकारने घरकुल योजना काढली, संडासच्या स्वच्छता मिशन आणलं, त्याच्यामध्ये ज्या योजनाचा लाभ घेतला त्याच्यामध्येही भंडारा जिल्हा समोर आहे. योगेश दुधपचारे सरांनी सांगितलं की त्यांनी जो रिपोर्ट मी त्यांना दाखवला की चंद्रपूर जिल्हा बऱ्याच अनु बन्या बऱ्याच पातळीवर हा मागे राहिलेला आहे. त्याचं कारण असं की आपल्याला आरक्षण अकरा टक्के आहे, म्हणजे आपण एन टी बी मध्ये येतो, अडीच टक्के आरक्ष आरक्षण आहे, सीमित आरक्षण आहे, अत्यंत अल्प आरक्षण आहे, हे मान्य करतो मी. तुम्हाला जर विचार करायचा असेल लोकसंख्येचा तर लोकसंख्या भंडारा जिल्ह्याची मच्छीमारांची एकट्या म्हणजे विजयंतीची, मच्छीमार नाही म्हणत मी, विजयंतीची पॉप्युलेशन ही साडे अकरा टक्के आहे आणि आरक्षण फक्त अडीच टक्के आहे. तेव्हा आरक्षण ज्याला आपण म्हणतो, ज्याला प्रतिनिधित्व म्हणतो, ते प्रतिनिधित्वच अपुरं आहे. साडे अकरा टक्के लोकांना अडीच टक्के आरक्षण, याचा अर्थ असा की अडीच टक्क्या अडीच टक्क्यापेक्षा उरलेले जे नऊ टक्के लोक आहेत हे बेरोजगारीच्या अवस्थेत आहेत. हे भयानक अवस्था आहे. कारण हे मी जेव्हा अनएम्प्लॉयमेंट प्रॉब्लेम बघितला, अनएम्प्लॉयमेंट प्रॉब्लेम जेव्हा बघितला तेव्हा मला असं लक्षात आलं की भारत सरकारचा अनएम्प्लॉयमेंटचा रेशिओ जर सहा ते आठ टक्के असेल तर ढिवरांमध्ये जो अनएम्प्लॉयमेंट रेशिओ आहे तो चोवीस टक्क्यापेक्षा जास्त आहे. म्हणजे एम ए शिकलेले पोरं, बी ए शिकलेले पोरं हे आत्ताही आत्ता मजुरीच्या स्थितीत आहे. कारण एम ए शिकला, काम नाही त्याला, त्याचं लग्न त्याच्या वेळेत झालं पाहिजे, त्याच्यामुळे आई वडिलांची संध्याकाळी पोरगा जेवायला बसला की बाप म्हणतो गिळायला आला फुकटचा, आणि त्याच्यामुळं त्या पोराला त्याच्या त्या पोराचे हात पिवळे करा, त्याच्या माती त्याची बायको मारा, पोरं सांभाळ, आपला अलग संसार कर. आणि एम ए शिकलेला पोरगा नोकरी मिळत नाही म्हणून मजुरीवर जातोय. हे भयानक वास्तव या रिपोर्टमधनं येणार आहे.
भयानक वास्तव हे आहे की फक्त सदतीस टक्के लोकांकडे जमिनी आहेत, त्रेसष्ट टक्के लोक हे भूमिहीन आहेत, त्रेसष्ट. इतकी भयावह अवस्था आहे भूमी भूमिहीनतेची. त्याच्यामुळे जगण्याचे प्रश्न कसे, जगण्याचे प्रश्न मोठे आहेत. मोठ्या प्रमाणामध्ये मजुरी, मजुरीवर लोक जगतात आणि मजुरीवर जगतात म्हणून लवकर पोरगा सोळा वर्षाचा झाला, अठरा वर्षाचा झाला की त्याला कामाला लावलं जाते. बाबा रे फुकटचं गिळायला मा संध्याकाळी येऊ नको, माझ्यासोबत दोनशे रुपये दोन दोनशे रुपये कमवायला चल. हे भयानक वास्तव आहे. हे वास्तव या रिपोर्टमधनं येणार आहे. कारण मुलं शिकत नाही, त्याचं एकमेव कारण मजुरी, भूमिहीनता. भूमिहीनता जर असेल तर त्याला जगण्याचा पर्याय नाही, तो पर्याय म्हणजे फक्त मजुरी आणि मासेमारी. दुसरी गोष्ट महत्वाचं सांगायचं आहे की मासेमारीमध्ये किती लोक आहेत? मासेमारीमध्ये पंधरा ते वीस टक्क्याच्या पेक्षा जास्त लोक नाही आहेत. दुसरा एक महत्वाचा प्रश्न, दुसरी अत्यंत महत्वाची माहिती तुम्हाला सांगू इच्छितो. या सहा जिल्ह्यामध्ये बारा लाख तीस हजार लोक आपले आहेत. बारा लाख. तुम्ही विचार करा, भंडारा गोंदिया या दोन जिल्ह्याची लोकसंख्या पंचवीस लाख आहे आणि या पंचवीस लाखामधनं एक खासदार निवडला जातो, एक खासदार सहा आमदार. विचार करा, जर बारा लाख लोकसंख्या तुमची जर आहे आणि सहा आमदार निवडायची या पंचवीस लाख लोकांची क्षमता आहे, म्हणजे तुमचे कमीत कमी या सहा जिल्ह्यातनं तीन आमदार निवडून यायला पाहिजे होते. मागील चाळीस वर्षापासून तुमच्याजवळ एकही आमदार नाही आहे. ज्योतिरामजी बरोबर गेल्यानंतर बारा लाख लोकसंख्या लहान नाही आणि एवढ्या मोठ्या लोकसंख्येला जर प्रतिनिधित्व नसेल तरी भयान भयावह अवस्था. त्याचं कारण असं आहे की तुमच्या तुमचे लोक शिकत नाही, तुमचे लोक शिकत नाही म्हणून नोकरीवर जात नाही आणि नोकरीवर जात नाही त्याच्यासाठी तुमच्याजवळ प्रतिनिधित्व नाही आहे. कारण नोकरी हे एक प्रतिनिधित्व आहे. जसं राज्यात राजकारणातलं प्रतिनिधित्व मिळते, जसं पंचायत सत्तेतलं प्रतिनिधित्व मिळते. सत्ता दोन प्रकारची आहे, एक तर राजकारणातनं आमदार झाला पाहिजे, खासदार झाला पाहिजे, जिल्हा परिषदेचा सभा सभापती झाला पाहिजे, पंचायत समिपत पंचायत समितीचा सभापती झाला पाहिजे, ग्रामपंचायतचा सरपंच झाला पाहिजे. हे प्रतिनिधित्व आहे.
आणि ते प्रतिनिधित्व आज आपल्याला मिळताना दिसत नाही. बारा लाख लोक हे प्रतिनिधित्वापासून वंचित आहेत. ही सर्वात मोठी पोकळी आहे. नान्हे साहेब, तुम्ही जे म्हणाले की नेतृत्वाची गरज आहे, नेतृत्व करणारी लोक संख्या आहे पण संख्येला नेतृत्व नाही, समुदायाचं नेतृत्व करणारा माणूस नाही. ही अत्यंत मोठी पोकळी आहे आणि ही मागील चाळीस वर्षापासून भरलेली नाही आहे. दयनीय अवस्था आहे. आणि त्याच्यामुळं मला एक आनंदाचा एक आनंद आनंदाची गोष्ट सांगतो यो दुधपचारे साहेब. मला चिंता होती की जर भूमिहीन लोक ज्याच्याकडे जमिनी आहेत त्यांचेच पोरं शिकतात का, ज्यांचे जे नोकरीवर आहेत त्यांचेच पोरं शिकतात का, याचा मला जेव्हा प्रश्न पडला खरोखरच त्यांची मुलं शिकतात का? कारण डॉक्टर प्रकाश मालगावे, दीनानाथ वाघमारे, योगेश दुधपचारे, प्राध्यापक नान्हे, डॉक्टर नान्हे यांचीच मुलं शिकतात का ही मला चिंता होती. नाही, मी हेही बघितलं, गरिबांची मुलं, म भूमिहीनांची पोरे शिकून राहिली, डॉक्टर झालेली आहे, इंजिनियर झाले, दहा दहा बारा बारा इंजिनियर झालेले आहेत. अत्यंत आनंदाची गोष्ट आहे. कारण हे मला अशी भीती वाटायची की जर या लोकांकडे जगण्याची साधनं नसतील, नुसते गरीब भूमिहीनतेमुळे जर मजुरीच्या भरोशावर जर पोरं शिकवतील कसे, हा जो प्रश्न होता. परंतु मी बरेच मुलं बघितली जी इंजिनियर झाली आहेत, डॉक्टर झाली आहेत, एम डी झालेली आहेत. आपल्या चा आपल्या श्रमावर आपल्या लोकांनी ही पोरं घडवली आहेत. अत्यंत आनंदाची बाब. कारण होतं काय, जो शिकला तो नोकरीला लागो किंवा नको लागो, तो पोट भरतो आणि आपला उदरनिर्वाह करतो. उदरनिर्वाहासोबतच आपल्या मुलांना चांगलं शिक्षण देतो. कारण एक पिढी उजवली की दुसरी पिढी उजवते, चांगली होते. परंतु ज्याची पिढीच उजवली नाही, ज्याला शिक्षणाचं महत्व समजलं नाही, असे मच्छीमार आजही या समाजामध्ये आहेत. मच्छीमारांचा मागासलेपणा हा फार मोठ्या प्रमाणात आहे. तळातले लोक आहेत हे, त्याच्यामुळे त्यांच्यासाठी सुद्धा काम करण्याची गरज आहे. आणि मी आपणाला सर्वांना विनंती करेन, कारण शिकलेल्या लोकांवर या समाजाची धुरा आहे, त्यांना समजतं, शिक्षणाचं महत्व समजतं. त्याच्यामुळं शिक्षणा शिक्षणामध्ये सर्वात जास्त लोक ज्या सर्वात जास्त लोक जातील यासाठी प्रयत्न करणारी तुम्ही मंडळी आहात आणि ही धुरा तुम्ही योग्य पद्धतीनं सांभाळाल अशी मी आशा करतो. राहिला प्रश्न योगेश दुधपचारे यांनी जी मांडणी केली त्यासाठी पुढची दिशा काय असावी? पुढची दिशा दोन मार्गाची असावी. मला असं वाटतं की एकतर जनमानसामध्ये ही चळवळ उभी करावी लागेल, लोकांपर्यंत आपल्याला जावं लागेल की बाबा रे आपल्यावर अन्याय झालेला आहे आणि या अन्यायाला दूर करायचं असेल तर आपल्याला रस्त्यावर यावं लागेल. तर यासाठी आपली बांधणी काय असावी, या पुढचं जे काही संभाषण असेल, जे काही वक्ते असतील, जे बोलणारे असतील त्यांनी या संदर्भात बोलावं, कारण माझा सहभाग काय या चळवळीमध्ये ते सांगावं. दुसरा दुसरा विषय की न्यायालयीन लढा कसा उभारायचा, त्या संदर्भात योगेश दुधपचारे यांनी आपली भूमिका स्पष्ट सांगितली आहे की जे जे चांगले वकील असतील, समजा चांगले वकील आपल्यामध्ये नसतील तर आपण दुसरे हायर करूया, त्याच्यासाठी लागणारा निधी आहे तो उभा करूया, परंतु न्यायालयीन लढा झाला पाहिजे, न्यायालयामध्ये आपले मुद्दे मांडता आले पाहिजेत आणि मांडण्यासाठी जर चांगला वकील हायर करता आला, त्याला सपोर्टिंग मध्ये आपली माणसं म्हणजे आपले जे आपल्याजवळ जे आता अस्तित्वात असलेले जे वकील आहेत ते इन्फॉर्मेशन देतील, डिटेल त्याला पूरक करतील. कारण हा मुद्दा मोठा आहे, हायकोर्टात हायकोर्ट लेवलचा मुद्दा आहे, सुप्रीम कोर्टातही जाण्याची शक्यता आहे. अशा वेळी आपल्याला आपले मुद्दे कसे रेटायचे हायकोर्टामध्ये आणि पुरावे कसे द्यायचे, कसे मांडायचे आणि किती ताकदीनं ते हायकोर्टामध्ये मांडता येतील यासाठी चांगल्या वकिलाची गरज आहे. नुसते आपल्याच जातीचा वकील मांडून वकील तिथे उभं करून चालणार नाही, त्याच्यासाठी एक्सपर्टाईज लागेल आणि ती आपण तरतूद करूया. मला असं वाटतं त्याच्यावर आपण सर्वांनी विचार करावा. मला असं वाटतंय महत्वाचे मुद्दे आता ज्यांना कुठं मानायचे आहेत, मांडायचे आहेत त्यांनी फक्त पुढची दिशा काय असेल आणि त्या दिशेसाठी माझा काय सहभाग असेल या दोनच गोष्टीवर चर्चा कराव्या. धन्यवाद.